अंजली नगर आणि लातूरच्या पूर्व भागामध्ये प्रभाग क्रमांक 3, 4, 5 आणि आजूबाजूच्या प्रभागामधनं सुद्धा या सभेला मोठ्या संख्येने आपण सर्वजण उपस्थित आहात. ज्यांचा आत्ताच आपल्यासमोर खुमासदार आणि सविस्तर अशा प्रकारचं वक्तव्य, भाषण झालं, ते आपले लाडके आमदार सन्माननीय अमित भैया देशमुख. इंडिया आघाडीने आणि महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीने लातूरच्या लोकसभेसाठी ज्यांना उमेदवारी दिलेली आहे, ते या शहरातली काँग्रेस पक्षाचे उमेदवार ख्यातनाम डॉक्टर शिवाजीरावजी काळगे, व्यासपीठावरती विराजमान असलेले माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे, लातूर शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरणजी जाधव, ॲडव्होकेट समदजी पटेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते श्री पप्पूजी कुलकर्णी, श्री सुनील बसपुरेजी, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सन्माननीय राजा मनियारजी, या शहरातल्या लोकसभेचे निरीक्षक आणि रेणा कारखान्याचे चेअरमन सर्जेरावजी मोरे, या भागातील नगरसेवक सन्माननीय अहमद खां पठाण साहेब, विजयकुमार साबदेजी, सचिन बंडापल्ले, सचिन मस्केजी, युनुस मोमीन, आसिफ बागवान साहेब, माजी उपमहापौर कैलासजी कांबळे, निराधार समितीचे चेअरमन राहिलेले श्री हकीम शेख, कोसेबी बागवान, वर्षा मस्के, विकास कांबळेजी, प्रवीण कांबळेजी, इर्शाद तांबोळीजी, इस्माईल शेख साहेब, बाबा पठाण, यशपाल कांबळे, जीवन सुरवसे, राजू गवळी, मोहन सुरवसे. जीवन आणि मोहन हे दोघं सातत्यानं आमच्या संपर्कात असतात, दोघे बंधू. जगन्नाथ पाटीलजी, सन्माननीय उदय गवारेजी, बाजुळगे सर, मकबूल वलांडेकरजी, हरिभाऊ गायकवाड, श्री डुमने, श्री सुरेश गायकवाड, ललेगावकरजी, मिटकरीताई आणि सर्वच तिकडे आमच्या दुसऱ्या भगिनी माजी नगरसेविका आहेत, फरजाना ताईजी. आजकल मुलाकात कम हो रही, इसलिए थोड़ा नाम पहला मैं भूल गया, माफ़ी चाहता हूँ. और काफ़ी दिनों के बाद मैं यहाँ पर आप सब में मौजूद हूँ. चव्हाण, आता किती नावं घ्यायची, राहून जातील, पाहिन तिकडे नाव आठवेल मला. मला आनंद वाटतो की लातूरचा हा पूर्व भाग हा नेहमीच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेब असोत, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असोत, यांच्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्तीची लीड ह्या पूर्व भागातल्या वार्डामधनं मिळालेली आहे. मला आठवतंय विलासराव देशमुख साहेबांची 1980ची पहिली विधानसभा, त्याची काउंटिंग सुरू झाली मुरुड भागातनं. त्यावेळेस शिवाजीराव नाडे साहेब उभे होते काँग्रेस एसच्या वतीनं, मनोहरराव गोमारे साहेब तेव्हा समाजवादी पक्षाच्या वतीनं उभे होते आणि काँग्रेसकडनं पहिल्यांदा विलासराव देशमुख साहेबांना उमेदवारी मिळालेली होती. आणि मग मुरुडपासून सुरुवात झाल्याच्या नंतर पहिल्याच राऊंडमध्ये 5,000ची लीड नाडे साहेब आले आणि 350 मतं फक्त विलासराव देशमुख आले. दुसऱ्या राऊंड जो होता मोजणीचा, त्याच्यामध्ये शिराळा, गादोळ हा मधल्या पट्ट्यातले गावं होती, त्याच्यामध्ये 2,000ची मी लीड, म्हणजे या दोन राऊंडमध्ये 7,500 शिवाजीराव नाडेसाहेब पुढे होते आणि या दोन राऊंडमध्ये 750 मतं फक्त काँग्रेसला होती त्या काळामध्ये. मी तर सरळ म्हणलं, जरा मी जरा आराम करतो म्हणून, मला टेन्शन झालं. 11:30-12ची दुपारची वेळ, राऊंड सुरू झालेले होते, टाउन हॉलमध्ये काउंटिंग होती. आणि मग जाताना फक्त साहेबाला एकच म्हणालो की आता चिंचोली बल्लाळपासून कातेगाव वगैरे मधला पट्टा सुरू झाला, इथे जर का लीड मिळाली तरच आपल्याला होप आहे, इथेही मायनस गेलो आपण तर मग काही खरं नाही. आणि मग त्या ह्याच्यामध्ये, त्या मधल्या टप्प्यामध्ये मुरुड अकोला आणि या सगळ्या भागात ह्याच्यामध्ये शिवाजीराव नाडे साहेबांना जी त्या ह्याच्यापुरतं साहेबांना 750 मताची लीड मिळाली. आणि मग म्हटलं की आता काहीतरी बरं दिसतंय. आणि मग शहरामध्ये आलो, मायनसच होतो आपण. पण जेव्हा पूर्व भाग इंदिरानगर, आंबेडकर नगर ह्या सगळ्या मधल्या भागामध्ये, राजीव गांधी नगर ह्या सगळ्या भागाची सुरुवात जेव्हा झाली तेव्हा मला आठवतंय की या दोघांची लीड कट करून 850 मताची लीड त्या ठिकाणी झाली. आणि त्याच्यानंतर बाबळगावचा हा पूर्व भाग सुरू झाला, आपली गावं त्या भागातली सुरुवात झाली. आणि एका बाबळगावमध्येच तेव्हा मतदान कमी होतं, 1250 मताची लीड होती. आणि पहिल्या निवडणुकीमध्ये साहेब फक्त 4,500 मतांनी निवडून आले. पण जो आमदार पहिल्या निवडणुकीत 4,500 मतांनी येतो तो आमदार कामाच्या जोरावर दुसऱ्या निवडणुकीमध्ये 40,000 मतांनी निवडून येतो. हा चमत्कार या भागातल्या, या परिसरातल्या सर्वसामान्य जनतेने आणि साहेबांच्या कामाबद्दल तो विश्वास निर्माण केलेला आहे. तुमच्या मागच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये 20 जागापैकी 19 जागा तर तुमच्या ह्या भागातल्या आहेत. एवढा प्रेम, एवढा विश्वास पण मित्रांनो, ही निवडणूक यावेळेस ज्या निवडणुकीसाठी आम्ही आपल्याशी संभाषण करण्यासाठी, बोलण्यासाठी आलेलो, ही देशाची मोठी निवडणूक आहे. गेली 10 वर्ष, एक 10 वर्षापूर्वी एक माणूस आला आणि त्याने आपल्याला स्वप्न दाखवली गरीब माणसाला, अच्छे दिन आएंगे. सामान्य माणसाला वाटलं की थोडा बदल करून बघू, एक माणूस येतोय नवा, एक सांगतोय आपल्याला. आणि नुसते अच्छे दिन नव्हते, प्रत्येकाच्या खात्यावर 15-15 लाख पण येणार होते. अनेकांनी बंद पडलेले बँकेचे खाते चालू करून घेतले सुरेश त्या काळामध्ये. पण स्वप्न तुम्हाला सामान्य माणसाला दाखवले, खिसे मात्र उद्योगपतीचे भरले. हा उलटा न्याय गेल्या 10 वर्षामध्ये झाला. गरीब माणूस होता त्याच्यापेक्षा गरीब झाला आणि श्रीमंत माणसं त्यांच्या जवळची जी बगलबच्चे होते ते आता जगामध्ये श्रीमंतीच्या यादीमध्ये त्यांची नावं यायला लागलेली आहेत पहिल्या 8-10 लोकांमध्ये. त्यांच्या श्रीमंत होण्याला आमचा विरोध नाही आहे, पण त्याच्यासाठी गरिबावरती अन्याय का? गरीब माणसावरती जीएसटी का? गरीब माणसावरती बेकारी का? भारत महाशक्ती होत झाला म्हणून सांगतात, ठराविक उद्योगपती श्रीमंत झाले म्हणून सांगतात, पण त्यांची श्रीमंती ही तुमच्या कष्टावर न झालेली हे तुम्ही समजून घ्या. त्यांनी काही हातामध्ये काही कुदळ खोरं घेतलेलं नाहीये किंवा टूल पाना त्यांच्या हातामध्ये घेतलेलं नाही. त्यांचे श्रीमंती ही तुमच्या कष्टावरती, तुमच्या घामावरती झालेली आहे. आणि म्हणून भारत जर महाशक्ती होत असेल आणि झालेला असेल, जर या भारतामध्ये संपत्ती निर्माण झाली असेल, तर इथं बसलेल्या गोरगरीब माणसाच्या कष्टावरती आणि घामावरती भारत हा महाशक्ती झालेला आहे. त्यांनाच हा माणूस विसरून गेला. किती अहंकार असावा. मणिपूर जळतंय, अजूनही जळतंय, पण एक हटवादी आणि घमेंडी माणूस म्हणतो की मी तिकडे जाणार नाही म्हणून, मी त्यांना भेटणार सुद्धा नाही, त्यांची विचारपूस सुद्धा करणार नाही. अहो, साधी एवढी माणुसकी आपल्यामध्ये असली पाहिजे. या माणसाला सर्वसामान्य माणसावरची प्रेम आहे काय? व्यासपीठावरची भाषणं नुसती करून, दिशाभूल करून, जसं आता अमित भैयांनी सांगितलं की या देशातल्या सामान्य माणसाच्या प्रश्नाबद्दल बोलायचंच नाही, हवा की बातें करना इधर उधर की, यहाँ ऐसा हुआ, वहां ऐसा हुआ, पंडित जी ने ऐसा किया, इंदिरा जी ने वैसा किया. आता याची साक्ष पुरावा आणायचा कुठं? आणि म्हणून अशा प्रकारे कुठेतरी गुमराह करण्याचं काम या लोकांना आणि दिशाभूल करण्याचं काम एका विशिष्ट पक्षाच्या एका नेत्याकडनं गेली 10 वर्ष होत आहे. आणि आता तरी आपण जागा झालं पाहिजे. 2 निवडणुकामध्ये आम्हाला अपयश आलं. आम्ही खूप सांगून बघितलं की तुम्हाला तुमचे डोळे उघडतील म्हणून, आणि म्हणून भैयाने यावेळेस निर्णय घेतला की आता डोळ्याच्या डॉक्टरलाच उमेदवारी देऊ, त्याच्याशिवाय तुमचे डोळे उघडणार नाही.
हा, आता ह्याच्यापेक्षा वेगळा उमेदवार आणायचा कुठं? तुम्ही डोळे झाकून काही लोकांनी जेव्हा कमळावर बटणं दाबितली, दिशाभूल झाली. अंधभक्त, त्या सगळ्या अंधभक्ताला सांगू शकतो, इच्छितो की आता काळगे साहेब हे डोळ्याचे डॉक्टर आहेत, तुमचे डोळे डोकं नीट केल्याशिवाय राहणार नाहीत. ही करायची वेळ आता या ठिकाणी आलेली आहे. या देशाच्या अनेक प्रश्नाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं. कोण सुखी है? आप लोग खुश हैं क्या? नहीं, परेशान है आप. घर चलाना मुश्किल हो गया आपको, कारोबार करना मुश्किल हो गया आपको. महिलांच्या बद्दल महागाई एवढी झाली की पैसे आले तरी शिल्लक राहत नाहीये. पण आज कुठेतरी तुमची दिशाभूल केली जाते. ज्या गरिबाच्या योजना स्वर्गीय इंदिराजी गांधी, स्वर्गीय राजीवजी गांधी आणि सोनियाजी गांधी, डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या काळामध्ये सुरू झालेल्या आहेत, त्याच योजनाला ह्यांनी नावं ठेवली, पण त्याच योजना त्यांना चालू कराव्या लागल्या, त्या चालू ठेवाव्या लागल्या, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून सगळं काँग्रेसच पुढे त्यांनी चालू ठेवलेलं आहे, स्वतःचं काही आणलेलं नाही त्या ठिकाणी. पंडित जवाहरलाल नेहरूला तुम्ही टार्गेट करता. एवढी दूरदृष्टी असलेला, जगामध्ये मान्यता असलेला पंतप्रधान पंडितजी इतका कुणीही झालेला नाही, हे शहाण्या माणसाला माहिती आहे. पण त्यांचे काहीतरी वेगळेच फोटो तुम्ही व्हॉट्सअपवर पाठवता, त्यांच्याबद्दल वेगळीच काहीतरी चर्चा करता. नव्या पिढीला विचारायला तो इतिहास माहिती नाही. आणि दिशाभूल करून एका मोठ्या माणसाला बदनाम करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून हे सगळं समजून घेतलं पाहिजे. याच्या पाठीमागं कोण्या संघटनेचा हात आहे की ज्यांचा स्वातंत्र्याला विरोध होता, ज्यांच्या नागपूरच्या कार्यालयावर कधी तिरंगा झेंडा 15 ऑगस्टला किंवा 26 जानेवारीला फडकावला गेला नाही, जे संविधानाच्या विरोधामध्ये होते, जे मनुवाद आणि ज्या जाती व्यवस्थेमध्ये ते काम करतायत त्याच्यावरती ते विश्वास ठेवतायत, याला कंटाळून तर बाबासाहेबांनी नवा धर्मामध्ये धर्मांतर केलंय, समजून घेतलं पाहिजे. आज कुणीतर म्हणतंय आमच्या जातीचा उमेदवार उभा राहिला नाही, त्याला दिलं एकदा निवडून, तो चांगला माणूस असेल वैयक्तिकरित्या, पण चुकीच्या पक्षात आहे, चुकीच्या माणसाच्या मांडीला मांडी लावून बसतो. आणि म्हणून मग अशा माणसाची गय करण्याची वेळ नाही आहे. आता आपल्याला देशाचा विचार केला पाहिजे. एका शिकलेल्या सुशिक्षित माणसाला त्या ठिकाणी पाठवलं पाहिजे. आमचं व्यक्तिगत त्या व्यक्तीशी भांडण नाहीये. त्यांचा ऊस सुद्धा जागृतीला जातो हे तुम्हाला सांगितलं पाहिजे. हा, आमचं व्यक्तिगत नाही, लातूरचा संस्कार आहे, सुसंस्कृतपणा आहे लातूरचा. हा, की वैचारिक लढाई आम्ही जरूर लढतो. म्हणून मी म्हणतो की त्या व्यक्तीला पण भलत्याच लोकांच्या नादी लागला असेल तर मग म्हणावं की बाबा रे जरा थांब, आता थांब, हा आता जरा डॉक्टर काळगे साहेबांना तिथं जाऊ दे आणि सर्वसामान्य माणसाचे प्रश्न त्या ठिकाणी मांडू दे. हा विचार त्या ठिकाणी घेऊन आपण गेला पाहिजे.
देश हा केवळ एका विशिष्ट वर्गाचा नाही आहे. देश सर्वसामान्य माणसाचा आहे, गोरगरीब माणसाचा आहे. कोट्यवधी माणसं या देशातल्या वेगवेगळ्या धर्माचे, चालीरीतीचे असू शकतात. आणि म्हणून काँग्रेसचं धोरणच ते आहे, सर्व धर्म समभाव. ही भूमिका काय आहे? धर्म, मजहब हा आमची व्यक्तिगत बाब आहे. आम्ही कशी प्रार्थना करावी, आम्ही कसे उपवास करावेत, आम्ही कोणत्या देवाला नमस्कार करावा, ह्याचं स्वातंत्र्य त्याच्या त्याला दिलेलं आहे. खरा हिंदू हा दुसऱ्या माणसाची नफरत करत नाही, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. खरा मुस्लिम हा मैत्रीपूर्णच वागतो. आणि म्हणून धर्माची, कुठल्याही धर्माची शिकवण असो, हा चांगला माणूस घडवणारी शिकवण आहे. आणि म्हणून चांगला माणूस घडवण्याचं काम जर धर्म करत असेल तर आम्हाला काय त्रास आहे त्याच्यामध्ये? अहमद खान साहेबांनी सांगितलं की लातूरमध्ये अमन आणि शांती, कधीही जातीय कुठल्या प्रकारची तेढ निर्माण या ठिकाणी झालेली नाही. हे एका दिवसाचं काम नाही आहे, हे गेल्या काही अनेक वर्षाचं काम आहे हे, की जेव्हा कठीण प्रसंग येतात तेव्हा आम्ही एकमेकाला समजून घेतो. जेव्हा तणावाचे प्रसंग निर्माण होईल असं वाटतं तेव्हा आम्ही एकमेकाशी बोलतो. आम्ही घमंड करत नाही की ज्या भागामध्ये आम्ही जाणार नाही आणि आम्ही त्यांना बोलणार नाही म्हणून. मणिपूर जळत आहे, आम्ही तिकडे जाणार नाही, अशा प्रकारची घमंड काँग्रेसच्या कुठल्याही नेत्यांनी दाखवलेली नाही आहे. आणि म्हणून आता पुन्हा एकदा मी जसं म्हणालो की डोळे उघडून पाहण्याची गरज आहे. आता ही माणसं सुधारणारे नाही, आता ह्यांना बदललंच पाहिजे. 10 वर्ष वाट बघितली, ये इंजिन चलेगा, पण हे काही पिकअप व्हायला तयारच नाही. ह्याची दुसरीकडे रेल चाललेली आहे. आणि म्हणून ह्यांना आता बाजूला सारलं पाहिजे. राहुल गांधींच्या त्या पदयात्रेचं सगळं तुम्हाला माहिती आहे, मी पुन्हा त्याच्यावरती वेळ घेण्याची गरज नाही. पण आजचा जो न्याय अशा प्रकारचा हा जो जाहीरनामा या ठिकाणी आला, जे गॅरंटी कार्ड तुमच्या समोर देण्यात आलेलं आहे, याची अंमलबजावणी काही प्रमाणामध्ये कर्नाटकामध्ये झाली, तेलंगणामध्ये त्या प्रकारची अंमलबजावणी झाली. आणि म्हणून काँग्रेस पक्षाचं आश्वासन हे हवेतलं आश्वासन नाही आहे, हे लबाडाचं अवतरण नाही आहे. जिथं आश्वासन दिलं त्या राज्यामध्ये केलेलं आहे. पहिल्या कॅबिनेटमध्ये बसून निर्णय, बाजूला बसून निर्णय त्यांनी, राहुलजींनी, प्रियंकाजींनी त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि मला खात्री आहे, या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर इंडिया आघाडीचं सरकार त्या ठिकाणी येईल आणि जे लोक त्या पदावरती बसतील त्या पहिल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये किंवा त्या पहिल्या सभागृहाच्या अधिवेशनामध्ये या सगळ्या गोष्टीची पूर्तता ही करणारच. आणि म्हणून अशा प्रकारची गॅरंटी की ज्या गॅरंटी कार्डवरती काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षाची सही आहे, राहुल गांधीची सही आहे. आणि म्हणून हे इतक्या जबाबदारपणाने वागणारे लोक आहेत. हे उद्या असं म्हणणार नाही, ये तो जुमला था, इलेक्शन चुनावी जुमला था. अशा प्रकारचं कुठलीही गोष्ट काँग्रेसकडनं होणार नाही. या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. आज शेतकरी परेशान आहे. 10 वर्षापूर्वी सोयाबीनचा जो दर होता तो 4300 रुपयेच होता, 200 रुपयेच होता. आणि आज 10 वर्षानंतर सुद्धा सोयाबीनचा दर शेतकऱ्याचा हा 4000 रुपये अशा प्रकारचा जो दर आहे तो पूर्वी 4000 होता, आताही 4000 आहे, अशा पद्धतीचा आहे. आणि म्हणून 10 वर्षात त्याचा भाव वाढलाच नाही. शेतकऱ्याचं कशाने उत्पन्न वाढेल? शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करून देतो अशा प्रकारची घोषणा करणारे नेते, ज्यांनी मतं घेतली शेतकऱ्यांची, त्यांना ना वेळेवरती पीक विमा मिळतो, ना त्यांच्या कष्ट केलेल्या उत्पादन केलेल्या धान्याला भाव त्या ठिकाणी मिळतोय, लोकांची मजुरी त्या ठिकाणी मिळत नाही, बेकारी वाढलेली आहे. 2 कोट लोकांना नोकरी देणारे 10 वर्षामध्ये 20 कोट लोकांना नोकरी लागली असते. उत्तर प्रदेशची लोकसंख्या 24 कोटी आहे, म्हणजे त्या अख्ख्या उत्तर प्रदेशच्या संख्येत झालं असतं. महाराष्ट्राची लोकसंख्या 11.5 कोटी आहे, 20 कोटी लोकांना नोकऱ्या लागल्या असत्या. पण मला असं वाटत नाही की दोन लोक जे उद्योगपती आहेत त्यांच्या बाजूला बसलेले आहेत त्यांची परिस्थिती बरी झाली, पण या महाराष्ट्रात तुमच्या घरामध्ये कोणाला नोकरी लागली आहे का? तुम्ही सरकारी नोकरीची भाषा मी करतो, मांजरा कारखाना किंवा मांजरा परिवारातल्या नोकरीची भाषा मी करत नाही. आजही मांजरा परिवाराचे 8-10 कारखाने, काही सहकारी काही खाजगी, प्रत्येक कारखान्यामध्ये 350 ते 400 लोक कामाला आहेत. 10 कारखान्याचे 4000 लोकांचे कायम अशा प्रकारचा रोजगार निर्मितीचं काम मांजरा विलासराव देशमुख साहेबांचा मांजरा परिवार करतो. आणि जेव्हा हंगाम सुरू असतो ते एका कारखान्यावरती 3 ते 4 हजार, मग ते ऊसतोड कामगार असतील, ते ट्रकवाले असतील, ते पंक्चर काढणारे असतील, कारखान्याच्या बाहेरचा चालणाऱ्या हॉटेल्स असतील, धाबे असतील, हे सगळं फुल चालतं. आणि वर्षाकाठी जवळपास 1700-1800 कोटी रुपये, आतापर्यंत 1300 कोटी रुपये तर देऊन झाले, हिशोब अजून बाकी आहे सर्जेराव. 2500 रुपये प्रमाणे जे गाळप 50 लाख टन गाळप त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, त्याचे 1350 1300 कोटी रुपये हे शेतकऱ्याकडे गेलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल शेतकऱ्याकडे गेले, लातूरकराकडे काय आलं? शेतकऱ्याचे पैसे पुन्हा लातूरच्या मार्केटमध्ये येतात. तो औषध खरेदी करत असेल तर लातूरमध्ये खरेदी करतो, तो शाळेमध्ये महाविद्यालयात शिकत असेल तर तिथं तो खर्च करतो, तो कपड्याचा बाजार करत असेल तर लातूरच्या उदगीरच्या निलंग्याच्या औषधाच्या बाजारपेठेमध्ये जाऊन तो खरेदी करतो. मग त्याचा 10% नफा त्या व्यापाऱ्याला जातो का नाही? 2000 कोटी एका पिकाचे आम्ही देतो.
आणि म्हणून आम्ही काँग्रेसवाले होतो, आमच्यावर संस्कार महात्मा गांधींचे आहेत, पंडित जवाहरलाल नेहरूचे आहेत, इंदिराजीचे आमच्यावरती संस्कार आहेत, इथं बसणाऱ्या सगळ्यावरती तशा प्रकारचे संस्कार आहेत. आणि म्हणजे होतंय तेच बोलायचं आणि जे बोलायचं ते करून दाखवायचं, अशा प्रकारची भूमिका ही आमची राहिलेली आहे. आम्हाला अशा प्रकारची काँग्रेसवाल्याला शिकवण आहे. आणि म्हणून ठीक आहे, कधी कधी मोठ्या लोकशाही देशामध्ये काही लोक कुठल्या तरी आमिषाला भुलतात. आमिष म्हणजे खोट्या आश्वासनाला भुलतात. एखादा माणूस तुम्हाला फसवतो, खरं तर कुणी कुणाला फसवू नये, कुणी कुणाला खोटं बोलू नये, आपले संस्कार आहेत, आपल्याला लहानपणापासून सांगितलेलं असतं. पण समजा एखाद्या लबाड माणसाने तुम्हाला फसवलं आणि तुम्ही फसलात पहिल्यांदा, तर मी म्हणेन की त्या फसवणाऱ्या माणसाची, त्या स्टेजवरून खोटं भाषण करणाऱ्या माणसाची ती चूक आहे. पण तोच माणूस पुन्हा दुसऱ्यांदा तुम्हाला 2019ला फसवायला आला आणि काही लोक फसले, अर्धी चूक त्याची ना अर्धी चूक तुमची. पण तिसऱ्यांदा तोच बहुरुप्या वेगवेगळे मुद्दे घेऊन वेगवेगळ्या टोप्या घालून जर तुमच्याकडे येत असेल आणि परत फसवत असेल तर ह्यावेळेस त्याची चूक नाही, ह्यावेळेस तुमची सगळ्यांची चूक होणार आहे. आणि ही चूक आपल्याला करायची नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे. बार बार कोई हमको फसा रहा है आणि आम्ही फसत चाललोय, हे चित्र काही बरोबर नाही. हा बदल आम्हाला करायचा आहे. बऱ्याचदा आम्ही व्यासपीठावरती बोलत असतो की काँग्रेसला मजबूत करा, काँग्रेसचे हात मजबूत करा. नाही, ही निवडणूक ही तुमच्या प्रपंच जो बिघडलाय तुमचा, तो प्रपंच दुरुस्त करण्याच्यासाठीच हे मतदान आहे. तुमच्या मतामध्ये ते ताकद आहे. तुम्ही देशाचं भविष्य घडवू शकता. देशाचं भविष्य घडवणं म्हणजे त्याबरोबर तुमच्या परिवाराचं भविष्य. तुम्हाला चिंता आहे तुमच्या मुलाच्या नोकरीची, तुम्हाला चिंता आहे तुमच्या मुलाच्या शिक्षणाची, तुम्हाला चिंता आहे घरातल्या वृद्ध माणसाच्या आरोग्याची, त्याला मिळणाऱ्या दवाखान्यातल्या औषधाची चिंता आहे तुम्हाला. ही सगळी चिंता दूर करायची असेल तर फक्त एकच बटन तुम्ही हाताच्या पंजासमोरचं दाबा आणि सगळ्या देशाचं चित्र बदलून जाईल. देशातली जी गोरगरीब जनता 70-80% त्यांचं भवितव्य बदलून जाईल. आणि हे करण्याची जिद्द या भागातल्या लोकांनी आम्हाला करून द्यायची आहे. भैया ज्या ज्या ठिकाणी जाऊन आले सांगत होते आणि आपल्याही सगळ्याला माहिती आहे की आता लोक बदललेले आहेत. आता ते काळ जुना राहिलेला नाही. म्हणून हा बदल आपल्याला निश्चितपणाने हे त्या ठिकाणी करायचं आहे. ते कुठलं तरी सांगतात ना, धून बदल के तो देखो म्हणून. तेव्हा आता ही धून बदलायची आहे. आता गाणं आपलं लावायचंय, विकासाचं लावायचंय, विश्वासाचं गाणं आपल्याला लावायचंय आणि हे काम त्या ठिकाणी करायचंय. पण हे कधी घडेल?
7 तारखेला आपण जास्तीत जास्त मतदान करू तेव्हा ते घडेल. मताची टक्केवारी लातूर शहरामध्ये, लातूरच्या मतदारसंघामध्ये वाढली पाहिजे. आणि म्हणजे ज्या जिद्दीने आमचे युवक त्या ठिकाणी काम करत आहेत, त्या घराघरातलं मतदान त्या ठिकाणी झालं पाहिजे. घरातल्या माणसाला मला काम आहे, बऱ्याचदा काय होतं की इकडून मग भैया म्हणत होतो मतदान कशामुळे कमी होणार आहे. जी बेकारी निर्माण झाली ना या भाजपच्या काळामध्ये, लोकांनी रोजगारासाठी मायग्रेशन केलेलं आहे. आपलं गाव सोडून ते दुसऱ्या गावात तरी रोजगार मिळेल का म्हणून ते गेलेले आहेत. तिथे त्यांच्या मतदार यादीत नाव नाही, त्यांचं मतदार यादीत नाव आहे लातूरच्या, पण कामाला कुठल्या तरी शहरामध्ये हाताला काम मिळतं का म्हणून ते गेलेले आहेत. त्या लोकांना सुद्धा तुम्ही बोलवलं पाहिजे. ज्या पद्धतीने आपण गुढीपाडवा साजरा करतो, दिवाळी साजरी करतो, ईद साजरा करतो, 7 मे सुद्धा या देशातल्या मतदारासाठी गुढीपाडवाच आहे, तो ईदच आहे. आणि म्हणून सणाला तुम्ही माघारी या आणि इथे येऊन मतदान करा. 7-8 दिवसच आता आपल्या हाताशी शिल्लक राहिलेले आहेत. या गोष्टीने जर आपण पेटून उठलो तर हा बदल घडवण्याची ताकद तुमच्या एका मतामध्ये आहे. आणि म्हणून बाहेर काय ना बघा, शिवाजीराव काळगे साहेबाचं नाव किती नंबरला आहे ते बघा, त्याच्यासमोर हाताचं चिन्ह आहे ते बघा, आणि काळजीपूर्वक त्या मशीनचा आवाज येईपर्यंत बटन त्या ठिकाणी दाबा आणि प्रचंड मताने शिवाजीराव काळगेला देशाच्या बदलासाठी, परिवर्तनासाठी, तुमच्या घरातल्या संसाराची चूल पेटण्यासाठी, तुमच्या मुलांचं भवितव्य, मुलीचं भवितव्य सुरक्षित ठेवण्यासाठी, तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी काँग्रेसला निवडून द्या, महाविकास आघाडीच्या भ्याला निवडून द्या. आणि तुमचे काही मित्र, नातेवाईक उस्मानाबाद मतदारसंघामध्ये असतील, बीडमध्ये असतील, नांदेडचं तर आता मतदान झालेलं आहे. आणि म्हणून जिथे कुठे व्यापाराच्या निमित्तानं फोन पे बात अगर आप कर रहे तो आखिर में इतना ही बोलो कि क्या हो रहा है चुनाव का, इस बार हमको बदलाव लाना है, इस बार हमको फिर से काँग्रेस को लाना है. हे फोनवरती तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही सांगितलं पाहिजे. तुमच्या नातातल्या मुलीचा फोन आला आणि तिथे जर निवडणूक अजून शिल्लक असेल तर त्या मुलीला फोनवरती सांगितलं पाहिजे की दिवसभर तिची ख्याली खुशाली विचारा, पण तिला म्हणा की बाई तू कोणाला मतदान करणार आहे. तुम्ही मुलगी असाल आणि तुमची आई तिकडे असेल तर तिला विचारा तुम्ही कुणाला मतदान करणार आहे, बाबा मतदान करणार आहेत की नाही, आणि यावेळी आम्हाला हे मतदान करायचं आहे. आता फोनचा आपण असा उपयोग करून घेतला पाहिजे की दिवसभरात आपण आपल्या प्रिय माणसाला, आपल्या नातेवाईकांना एकदा तरी दिवसातनं फोनवरती बोलतो, तर त्या फोनवरती तुम्ही हे हा प्रचार नव्हे, हे कर्तव्य आहे, हा प्रचार नव्हे, हे कर्तव्य आहे. आणि हे आपल्या परिवारासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या गोरगरीब माणसाच्या भल्यासाठी आणि येणाऱ्या युवकाच्या उज्ज्वल भवित्यासाठी हे आपल्याला करायचं आहे. हे आपण पेटून उठलं पाहिजे. जे घडलंय महाराष्ट्रामध्ये, जे देशामध्ये घडलंय, जे 10 वर्षामध्ये धुमाकूळ माजवलेलं हे कोणालाही पटलेलं नाहीये. हे देशाच्या एकतेला, अखंडतेला बाधा आणणारं हे काम आहे. हे सगळं झालं पाहिजे, या भूमिकेतनं हे मांडलं पाहिजे.
शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष कुणालाही विचारा, राष्ट्रवादी काँग्रेस कुणाची, पण कुणीतरी येताना म्हणतं ही नकली काँग्रेस आहे म्हणून. जो खुद नकली है उनको सारा नकली नजर आता है. ते म्हणतात की उद्धव ठाकरेची शिवसेना नकली आहे. ते स्वतः लबाड्या झालं, सगळं चुकीचं दिसतंय. सामान्य माणसाला विचारा कोणाचं आहे, कोण संस्थापक आहे, काय आहे म्हणून. आणि म्हणून अशी माणसाला नकली ठरवणारी माणसं हे आपला काय विचार करणार आहेत? पण ह्यांना धडा शिकवण्याची वेळ आता आलेली आहे. ती येणाऱ्या उद्याच्या 7 तारखेला आपण सर्वांनी करावं ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो. हकीमचं काम चांगलं होतं, चांगलं आहे. आम्ही तुमचे सिनियर स्वर्गीय डुमने, शिरसाट, शिवाजी आता आहेत ते त्या सगळ्या भागामध्ये फिरत होतो. होळीकर गुरुजी आम्ही या भागामध्ये फिरत होतो. अनेक जयंत्या या भागामध्ये केल्या. या सगळ्या लोकांना कांबळेताई त्याच वेळेस होत्या, त्याही ह्याच्यात आमच्या बरोबर सहभागी असायच्या. आणि म्हणून इंदिरानगर असेल, राजीवनगर असेल, अंजली नगर असेल, लेबर कॉलनीतल्या जागेचे आपण कबाले देण्याच्या बाबतीमध्ये सगळा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. लक्ष्मण, तुमच्या वॉर्डात पाणी काय येत नाही म्हणून मी सांगितलं. मी सांगितलं की ती एक लाईन सरळ गेली आहे त्या संजय गांधीनगरमध्ये, त्याच्यामध्ये जरा ब्रेक लावून वॉल टाकला पाहिजे. बोललो का नाही मी? कारण लेंथ जास्त असल्यामुळं शेवटी पाणी येत नाही, सगळा उतार पाणी तिकडे जातं. म्हणून इथले रस्ते इथले गेले, पण फार बदल झालाय. खूप दिवसांनी आलो तेव्हा छोटी छोटी घरं होते, आता 2 मजली 3 मजली घरं झाले. मला त्याचा आनंद आहे, मला समाधान आहे. म्हाडाच्या माध्यमातून 17,500 घरं इनामदारला आपण त्याचा मुद्दाम जाणीवपूर्वक त्या कमिटीवरती घेतलेलं होतं. आणि 17,500 महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त गरीब माणसाला घरं देणं, त्याच्यातलाही जास्त हिस्सा हा गाव भाग आणि पूर्व भागामध्ये त्या ठिकाणी झालेला हे आपण समजून घेतलं पाहिजे. आमचं स्वप्न आहे की तुमच्या चेहऱ्यावरचे हास्य असलं पाहिजे, तुमच्या चेहऱ्यावरचे समाधान असलं पाहिजे. नुसते पैसे महत्वाचे नाहीत, अमन शांती सुकून ह्या गोष्टी सुद्धा असल्या पाहिजेत. आनंददायी समाज झाला पाहिजे आणि हे फक्त काँग्रेसच देऊ शकतं. ही गोष्ट पुन्हा एकदा सिद्ध झालेली आहे आणि ही उद्याच्या या येणाऱ्या तारखेला करायचे. मला माहिती नाही किती अजून वेळ आहे आणखी, पण मी अधिक बोलणार नाही, अधिक बोलण्याची आवश्यकता नाही. आपण सारे जाणकार आहात, समजदार आहात. या पद्धतीचं काम त्या ठिकाणी करा आणि अधिकात अधिक मताने डॉक्टर शिवाजी काळगे साहेबांना निवडून द्या. आपला प्रतिनिधी शिकलेला लोकसभेत पाठवा. आणि म्हणून अहमद खान साहेब, आपण मंडापल्लीजी, सगळेजणच या भागातले जे काही प्रश्न राहिले असतील ते खरं तर हे आमच्या आणि भैयाच्या लेवलचे प्रश्न आहेत. आपको भी मदत करना है अच्छे काम में, कारण तुम्ही महापालिकेमध्ये आहात. आता फार दिवस तुम्हाला महापालिकेत ठेवायचं नाही आम्हाला. बघू आता कसा मार्ग काढायचा. पवार साहब से बात करते क्योंकि वहां ज्यादा तकलीफ दे रहे हैं आप. आपको विधानसभा ना सही मगर विधान परिषद तो भी देने की कोशिश हम लोग जरूर करेंगे. उस काबिल आप बन गए हैं. आपका अनुभव जो है वो अभी यहाँ शहर में मत करो. <laughs> नहीं, एक बात बोल रहा हूं मैं कि हम अब ऊंची जगह पे देखना चाहते हैं, लेकिन हमारी कुर्सी छोड़ के देखना चाहते हैं. आपको अलग से अपनी कुर्सी कैसे मिले?
बहुत बड़ी बात है.
क्योंकि ये जोड़ बहुत मजबूत है, हिलने वाला नहीं है. आपकी कोशिश रही पिछली बार, लेकिन आप हमारे साथ में हैं.
बहुत बड़ी बात है. बहुत बड़ी
आपके विचार हमारे विचार मिलते हैं, सेक्युलर विचार हमारे सबके हैं. कुलकर्णी साहेब असतील, बसपुरे असतील, गवारेजी असतील, हे सगळी मित्रमंडळी आहेत. वलांडीकर एक चांगले वक्ते आहेत, त्यांच्या परीनं काम करतात. गायकवाड विमुक्त भटक्या जो लोकांच्या मध्ये चांगलं काम करतायत. मी सगळ्यांचेच नाव घेतले. मोहनचं काम चांगलं आहे, तुमचं काम चांगलं आहे, ह्याच्यामध्ये सगळ्यांचं. तेव्हा ह्या पूर्व भागातले कार्यकर्ते एक एक मजबूत आणि हिऱ्यासारखे आहेत, याची मला जाणीव आहे. आणि ह्यांचा अजूनही संपर्क आशियानाशी आहे <laughs> हे भैयाला सांगितलं पाहिजे. याच्यातले सगळे लोक मला प्रेमाने येऊन भेटतात, हक्काने येऊन भेटतात. ते खूप आनंद वाटतो आम्हाला ह्या सगळ्यांना भेटलं. असं वाटतं की आपली खूप जवळची माणसं आम्हाला भेटतात, अशा प्रकारचा मला आनंद वाटतो. असंच प्रेम या भविष्यकाळामध्ये सुद्धा राहू द्या. खूप चांगली सभा आयोजित केल्याबद्दल आमच्या सर्वच व्यासपीठावरील मान्यवरांना मनापासून धन्यवाद देऊन, शांतपणे आपण माझे विचार ऐकल्याबद्दल आपल्याला धन्यवाद देऊन माझं भाषण संपवतो. जय हिंद.